सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सतरामध्ये भारतीय जनता पार्टीला मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. यंदा भाजपचे पॅनल निवडून येईल असा उमेदवारांनी विश्वास व्यक्त केला आहे.
प्रभाग क्रमांक सतरामध्ये आम्ही सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे, त्यामध्ये आमचे ज्येष्ठ लक्ष्मणभाऊ नवलाई, त्याचबरोबर प्रशांत पाटील दादा, त्याचबरोबर मालनताई गडदे आणि मी स्वतः गीतांजली ढोपे पाटील, आम्ही प्रभागामधून फिरत असताना लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि याचं खरं कारण म्हणजे जे आपले भारताचं नेतृत्व असणारे नरेंद्रभाई मोदी यांनी जी कामं केलेली आहेत, त्याचबरोबर आपले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची कामं असू देत, यांच्या योजना असू देत, आणि त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्ह्याचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यामार्फत जी काही कामं आमच्या प्रभागात असू देत किंवा आपल्या पूर्ण सांगली शहरात असू देत जी झालेली आहेत, या सगळ्याबद्दल लोकांमधून जो आमच्याबद्दलचा, भारतीय जनता पार्टीबद्दलचा जो विश्वास आहे तो दिसून येत आहे. प्रत्येक घरामध्ये आमचं चांगलं स्वागत केलं जात आहे आणि भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पॅनल निवडून देऊ असा विश्वासही आम्हाला दाखवला जातोय. आणि आम्हाला जी जी काही कामं राहिलेली आहेत त्याबद्दल सांगण्यातही येतंय की तुम्ही आमची ही कामं करून द्या आणि तुम्हीच आमची ही कामं करून द्याल असा विश्वासही आमच्या पुढं लोकांचा दिसतो आहे. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा आव्हान करीन, आमच्या प्रभाग क्रमांक सतरामधील सर्वच नागरिकांनी आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि आमचं पॅनल जे आहे ते तुमच्या सेवेसाठी आहे. भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनलला निवडून द्या असं आव्हान करीन, थांबेन.
नमस्कार, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक सतरामधील आमच्या पॅनलचे जे उमेदवार आहेत ते प्रशांतजी पाटील, त्याच पद्धतीनं मालनताई कडदे, गीतांजली राहुल ढोपे पाटील आणि मी लक्ष्मण नवलाई. गेल्या सात आठ दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास कामाच्या जोरावर आम्ही प्रभाग क्रमांक सतरामध्ये आज या गुलमोहर कॉलनी परिसरामध्ये, मालो हायस्कूल परिसरामध्ये, बाळे चित्रमंदिर परिसरामध्ये आम्ही घरोघरी जाऊन मतदारांच्या, राजांच्या आम्ही आशीर्वाद घेत आहोत, भेटी घेत आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास ठेवून आज लोक भाजपच्या पाठीशी शंभर टक्के उभे आहेत. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आमदार सुरेश भाऊ खाडे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लढवली जात आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक सतरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं या ठिकाणी झपाट्यानं होत आहेत, त्या विकास कामाच्या जोरावर आज संपूर्ण प्रभागमध्ये असणारे मतदार आमच्या पाठीशी शंभर टक्के या ठिकाणी उभे आहेत. भुयारी गटार योजना असेल, पाण्याच्या टाकीचं काम असेल किंवा उर्वरित जे काय विकास कामे झालेली असतील, त्या विकास कामाच्या जोरावर आज <clears throat> संपूर्ण समाज एकवटलेला आहे. आणि आमचे सर्व पॅनलचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये प्रशांतजी पाटील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. आमच्या मालंत गडदे देखील अनेक वर्षे त्यांच्या चिरंजीव या परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असतात. गीतांजली ढोपे पाटील मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी भरीव काम केल्यामुळं आज आमचे सर्व पॅनलचे उमेदवार एकसंघ काम करत असल्यामुळं या ठिकाणी सर्व मतदार या ठिकाणी खुश आहेत आणि घराघरामध्ये गेल्यानंतर आम्हाला अतिशय चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतो, लोकांचा आशीर्वाद मिळतो. लोक आनंदाने सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्यामुळे उद्याच्या पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना मी आव्हान करतो, विनंती करतो, त्या मश ई व्ही एम मशीनमध्ये ज्या ज्या ठिकाणी कमळ दिसेल त्या कमळासमोरील बटन दाबा आणि आमच्या उमेदवारांना, चारही उमेदवारांना विक्रमी मतांना निवडून द्यावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. जय.
नमस्कार, माझं नाव मालन दत्तात्रय गडदे. माझ्यासोबतचे उमेदवार आहेत ते नवलाई भाऊ आहेत, प्रशांतदादा पाटील आहेत, गीतांजली लोभे पाटील आहे, मालनताई गडदे आहे. आणि चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. ज्या ज्या आम्ही घरात जातो आहे त्यात आम्हाला चांगलं आत बोलवून त्यांनी स्वागत करतात आमचे आणि बसा म्हणतात आत, मी चांगलं आहे तुमचं म्हणतात नियोजन सगळं, तुमच्या तुमचं पॅनलच येणार शंभर टक्के आम्हाला असं सांगत असतात त्यांनी. आणि माझा मुलगाही आहे पंधरा वर्ष झालं भाजपचं कामच करतो आणि मुलालाही आवड आहे, मलाही आवड आहे कामाची. आता हो निवडून द्या, त्यांनी निवडून दिले की भारतीय जनता पार्टीला आम्ही त्यांची कामं सगळी राहिलेली शिविगुण करू.
नमस्कार, मी प्रशांत पाटील. भारतीय जनता पार्टीनं मला येणाऱ्या आता या महा दोन हजार सव्वीसच्या महापालिकेमध्ये उमेदवारी दिलेली आहे. सतरा ड गटातून माझी उमेदवारी आहे. आमचं मार्गदर्शक नवलाई भाऊ असतील, गीतांजलीताई ढोपे पाटील असतील, मालनताई असतील, हे आमचं चौघांचं पॅनेल आहे आणि आम्ही पूर्ण एकत्रपणे फिरत आहे आणि एकत्रपणे सर्वांना जाऊन भेटत आहे. त्याचा खूप खूप चांगला एक असा रिस्पॉन्स आम्हाला मिळत आहे. मा म्हणजे मतदार आमचे वाट बघत आहेत की आम्हाला कधी भेटायला येतात असं, एवढा खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आणि आम्ही त्यांच्या सर्व समस्या वगैरे जाणून घेत आहोत आणि आम्ही त्यांना ग्वाही देत आहोत की आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या ज्या काही सगळ्या समस्या आहेत त्या पूर्ण करू अशी ग्वाही देत आहोत. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला सर्वांनी कमळ या चिन्हावरील बटन दाबून आम्हाला सर्वांना विजयी करावं आणि सोळा तारखेला नक्कीच आमचा विजय आहे असं मी ग्वाही हे करतो.